त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त रिसोड इथं आवळी पूजन व वितरण कार्यक्रम. आपल्या देशातील थोर ऋषीमुनींनी सजीव सृष्टीच्या ठाई वैज्ञानिक दृष्टिकोनातून देशी वृक्षांना एक विशिष्ट ऊर्जा देऊन त्यांची पूजा करण्याची प्रेरणा दिली. या अनुषंगानं दिनांक 15 नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमेचं औचित्य साधून गजानन मुलंगे यांनी त्यांच्या स्वतःच्या घरी त्रिपुरारी पौर्णिमानिमित्त आवळी पूजन व वितरणाचा कार्यक्रमाचं आयोजन केले. कार्यक्रमाकरता विजयमाला आसनकर, माननीय अध्यक्षा, नगर परिषद रिसोड, डॉक्टर सुनंदा देशमुख, किरण दुबे, मुख्याध्यापिका, भारत प्रायमरी शाळा, डॉक्टर अजय देशमुख, सीमा मुलंगे, राष्ट्रीय हरित सेना सदस्य, महाराष्ट्र राज्य, वृक्षप्रेमी सीमा घरे प्रामुख्यानं उपस्थित होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आवळीचं विधिवत पूजन करून वृक्षप्रेमींमध्ये 25 आवळी रोपांचं वितरण करण्यात आले. आवळ्याच्या गुणधर्माची चर्चा करताना मुलंगे म्हणाले की आवळ्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात जीवनसत्व क उपलब्ध असते. आवळा शिजवून त्यापासून विशिष्ट खाद्यपदार्थ तयार करत असताना आवळ्यामधील जीवनसत्व क पूर्णपणे कायम राहते. हे विशेष म्हणून शाळा कँडी, आवळा तेल, आवळा सुपारी, आवळा लोणचे इत्यादींना बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मागणी आहे. शेती संदर्भात पुढे ते म्हणाले की आवळ्याचे झाड 15 ते 20 फूट उंचीपर्यंत वाढू शकते. तसेच आवळ्याच्या प्रजातीनुसार एका झाडाला 80 ते 200 किलोग्रॅमपर्यंत फळे लागू शकतात. दुसरी जमेची बाजू म्हणजे कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये तसेच कमी तापमानापासून तर 45 डिग्री तापमानामध्ये सुद्धा सदारहू वृक्ष तग धरू शकते. त्या उद्देशानं धार्मिकता, पर्यावरण संतुलन तसेच आर्थिक स्रोताचा विचार करता प्रत्येक कास्तकारानं कमीत कमी एका आवळी वृक्षाची लागवड करून समाज व निसर्ग ऋणाची फेड करावी, असा मोलाचा सल्ला देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता सुरेश देशमुख, प्रवीण देशमुख, भाग्यश्री थोरात, उषा मिटकरी, मंगला पेटकर, लक्ष्मीबाई मुलंगे, कीर्ती थोरात, सुनीता भालेराव, शिवकन्या बर्डे, कमला नकवाल, सीमा डांगे, रजनी नकवाल इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.